भगवान बाबांच्या भक्तांसाठी आनंदाची बातमी. भगवान सेना यांच्या पाठपुराव्याने श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते श्री क्षेत्र भगवानगड अशी बस सुरू करण्यात आली आहे. जामनेर येथे बस आल्यावर सौ साधनाताई महाजन, नगराध्यक्षा जामनेर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. मुक्ताईनगरवरून गाडी नियमित 7:30 वाजता निघणार आहे, अशी माहिती बस डेपोचे अधिकारी यांनी दिली.
बाबा चरणी असलेले सर्व भक्तगणांच्या मागणीनुसार आणि मारू काकांनी जे प्रयत्न केले गाडी सुरू करण्यासाठी, तर श्री क्षेत्र भगवानगड याच्यासाठी गाडी श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथून निघून बोदवडला येते, बोदवडून माल्लावाडी येते, माल्लावाडीहून जामनेरला येते, जामनेरहून तळेगाव मार्गे, वाकडी मार्गे तोंडापूर, छत्रपती संभाजीनगर आणि भगवानगडला गाडी जाणार आहे. तर सर्व भक्तांनी गाडीचा फायदा घ्यावा. भगवान बाबा चरणी जे जाणारे भक्तांनी त्याचा नियमित फायदा घ्यावा, हे मी आव्हान जनतेला करतो. जय भगवान, जय गोपीनाथ.